काँग्रेस जिल्हा कमिटीच्या वतीने शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी गुरुवारी इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर एल्गार मोर्चा काढण्यात आला. देशात अत्यंत महत्त्वाचा घटक असलेल्या शेतकऱ्यांच्या मागणीकडे केंद्र आणि राज्य शासनाकडून सतत दुर्लक्ष होत आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनात हमीभाव मिळत नाही, यासाठी केंद्र सरकारच्या निषेधार्थ या मोर्चाचे आयोजन काँग्रेस पक्षातर्फे करण्यात आले होते. जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख, काँग्रेसच्या नेत्या आमदार यशोमती ठाकूर, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात शासनाविरुद्ध घोषणाबाजी देत इरविन चौकातून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
संघात जात नाही. आपल्याला काय पाहिजे हो शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांना एवढंच पाहिजे की मालाला दाम मिळाला पाहिजे, भाव मिळाला पाहिजे शेतीमध्ये जे उपजत आहे. काल परवा बर्वे म्हणून माझ्या मतदारसंघातला एक शेतकरी आहे, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याने एक पाच छोट्याशा गोष्टीसाठी आत्महत्या केली जातात. काय तर घरकुलाचे हप्ते त्या ठिकाणी थकले नाहीत, त्यानं लोन घेतलेलं होतं. शेतकऱ्यांची परिस्थिती चांगली नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज आपण जो संयुक्त किसान मोर्चा घेतलेला आहे.
यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने शासनाच्या धोरणांचा निषेध व्यक्त करीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. देशात कोणीही उपाशीपोटी झोपू नये, प्रत्येकाला अन्न मिळावे यासाठी ऊन, पाऊस, थंडी, वादळ, वारा यांचा विचार न करता शेतकरी रात्रंदिवस शेतात कबाडकष्ट अन्नधान्य पुरवठा पिकवतो. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांश उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी शेती करणे थांबवल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होईल. शेतकरी जगला तरच जग जगेल. त्यामुळे शेतकऱ्यांचा न्याय हक्कासाठी आपण सातत्याने लढत राहू, असे ठाकूर यांनी सांगितले. Ujjwal Ingale, the sting operation news, Amravati.